अमरावतीमध्ये महायुतीतच आता कलगी तुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय, कारण रवी राणांना महायुतीतनं बाहेर फेका अशी थेट मागणीच आनंदराव अडसुळांचे पुत्र Abhijit adsul यांनी केली आहे. आपण पाहतोय अमरावतीमध्ये लोकसभा निवडणूक नवनीत राणा या भाजपकडून लढल्या, त्यामुळे अडसुळांना तिकीट नाकारल्यामुळे ते काहीसे नाराज होते. मात्र आता त्यांना राज्यपाल पदाची सुद्धा अपेक्षा होती, पण तेही मिळालं नाही आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता अडसुळांनी राणांवर लक्ष केलंय.
हे बालिशपणाचं अतिशय असंसदीय, अपरिपक्व ज्या पद्धतीने रवी राणा बोलतात त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं या अमरावती जिल्ह्यामध्ये नेहमीच वादंग असतो. सगळ्याच पक्षाचे नेते हे त्यांच्या विरोधामध्ये असतात. हे एका पक्षाचे नेते जर स्वतःला महायुतीचे जर नेते समजत असतील तर महायुतीतून यांना बाहेर फेकले गेले पाहिजे, हे पुन्हा मी एकदा सांगतोय. आणि जर अशा पद्धतीची हे छपरी जर या ठिकाणी युतीमध्ये राहणार असतील तर नक्कीच मग शिवसेना म्हणून आम्हाला बाहेर निघावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.